तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड वसमत येथे हळदीचं बोली पद्धतीचं बीट चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये हळद काय भाव विकत तर विकत आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तुकडी पाहू शकता तेरा हजार दोनशे रुपये. हळदीच्या बाजारभावात मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली आहे. शेतकरी बांधवांची चिंता वाढवणारी बातमी आहे. हे पाहू शकता तेरा हजार एकशे पन्नास रुपये. ही कांडी पाहू शकता चौदा हजार दोन दोनशे पंच्याण्णव रुपये. बंडा पाहू शकता तेरा हजार नऊशे रुपये. ही काडी पाहू शकता चौदा हजार चारशे रुपये. बंडा पाहू शकता तेरा हजार रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार नऊशे ऐंशी रुपये. तेरा हजार रुपये. पाहू शकता बोली पद्धतीचं बीट सुद्धा वसमत मार्केटमध्ये चालू आहे.
अकरा हजार रुपये, अकरा हजार रुपये, अकरा हजार पन्नास, पाचशे, सहाशे, नऊशे, बारा हजार पन्नास, पाचशे.
ही काडी पाहू शकता चौदा हजार पंचावन्न रुपये. हे पाहू शकता तेरा हजार आठशे नव्वद रुपये. बंडा पाहू शकता चौदा हजार रुपये.
ही काडी पाहू शकता चौदा हजार पंच्याण्णव रुपये. ही पाहू शकता चौदा दोनशे नव्वद. ही पाहू शकता चौदा हजार पाचशे रुपये आजच्या बिटामध्ये हायेस्ट गेला माल. तर शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड वसमत येथे आज हळद बारा हजार रुपयापासून वरीत वरीत चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत विकलेली आहे. तर हळद बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली आहे. शेतकरी बांधवांची चिंता वाढवणारी बातमी आहे हळद उत्पादक शेतकरी बांधवांची. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावात सध्या घसरण होत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील हळदीच्या बाजारभाव संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.